बंधू भगिनींनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय सहा वचन सात ते तेरा, बारा प्रेषितांना मिशनवर म्हणजे कामगिरीवर पाठवणे यावर चिंतन करत आहे. या उतार्यामध्ये मार्कने त्या घटनेची माहिती दिली आहे जिथे येशूने बारा प्रेषितांना आपल्याकडे बोलावले आणि त्यांना अशुद्ध आत्म्यावर अधिकार देऊन त्यांना दोन दोन करून पाठवले. येशूने शिष्यांना त्यांच्या मिशन कार्यादरम्यान स्वतःला कशा प्रकारे योग्य प्रकारे वागवण्यासाठी उपयुक्त सूचना देखील दिल्या. मार्क असेही सांगतो की त्या प्रेषितांनी जाऊन लोकांना पश्चातापाचा उपदेश केला, अनेक भूते काढली आणि अनेक आजारी लोकांना तेलाचा अभिषेक केला आणि त्यांना बरे केले. मार्क सांगतो, बारा जणांना बोलावून त्याने त्यांना दोन दोन करून पाठवायला सुरुवात केली आणि त्यांना अशुद्ध आत्म्यावर अधिकार दिला. बारा जणांना त्याच्याकडे बोलावणे. येशूने बारा जणांना मिशनवर पाठवण्यापूर्वी त्याच्याकडे बोलावले. बारा शिष्यांना त्याच्याकडे बोलावणे म्हणजे येशू त्यांना वैयक्तिक असे आमंत्रण देत आहे. खरे तर येशू आपल्या शिष्यांना सांगत आहे की ते त्याला प्रिय आहेत आणि त्यांच्यावर सोपवलेले कार्य पार पाडण्यासाठी तो त्यांचा आदर करतो आणि त्यांच्यावर विश्वास ठेवतो. जेव्हा कोणताही नेता त्याच्या अनुयायांवर अनुयायांवर प्रेम करतो, त्यांचा आदर करतो आणि त्यांच्यावर विश्वास ठेवतो, तेव्हा कोणीही खात्री बाळगू शकतो की त्याचे अनुयायी त्याच्यावर प्रेम करतील, त्याचा आदर करतील आणि त्याच्यावर विश्वास ठेवतील. ते त्यांच्यावर त्यांच्या नेत्यांनी सोपवलेले कार्य पूर्ण करतील. नंतर आपल्याला कळेल की ते शिष्य त्यांच्या कार्यात फलदायी झाले. व्यवस्थापनाचा हा एक मौल्यवान धडा येशू आपल्या सर्वांना शिकवत आहे. दुहेरी व्यवस्थापनासाठी हा एक धडा आहे, तो म्हणजे लोकांचे व्यवस्थापन आणि ध्येय साध्य करण्यासाठी असलेले व्यवस्थापन. त्यांनी त्यांना दोन दोन करून पाठवायला सुरुवात केली. ख्रिश्चन धर्म हा एक सामुदायिक धर्म आहे आणि येशूचा संदेश समुदायामध्ये आणि समुदायाद्वारेच सर्वोत्तम प्रकारे व्यक्त केला जातो. येशू जेव्हा जेव्हा उपदेश करत असे तेव्हा तेव्हा त्याचे शिष्य आणि इतर लोक त्याच्या सभोवताली असत. जेव्हा तो आजारी लोकांना बरे करत असे तेव्हाही त्याच्या बरोबर समुदाय असे. जेव्हा येशूने काही लोकांशी वैयक्तिकरित्या व्यवहार केला तेव्हाही त्यात एक नेहमीचा साम्यवादी समाजधरणी असा पैलू होता. उदाहरणार्थ, येशूची एका शोमरोनी स्त्रीची भेट आणि दोन शिष्यांसह येशूची इम्माऊसच्या मार्गावरील भेट.
ती शोमरोनी स्त्री येशूबरोबर संवाद संपल्यानंतर बाहेर जाऊन अनेक लोकांना येशू हा मसीह आहे आणि येशूमुळे तिच्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे असं सांगून त्यांना येशूकडे घेऊन येते. म्हणजे एक प्रकारे सर्व समाजाला ती येशूची ओळख करून देते. त्याचप्रमाणे ते दोन शिष्य सुद्धा परत आल्यानंतर आपण येशूला भेटले होते आणि येशूने आपल्याला चांगली शिकवण दिली त्याविषयी सर्वांना सांगतात व येशूच्या शिष्यांमध्ये भर पडते. अशा प्रकारे येशूची शोमरोनी स्त्रीशी भेट आणि दोन शिष्यांसह येशूची इम्माऊसच्या मार्गावर भेट हे प्रसंग केवळ वैयक्तिकरित्याच नव्हे तर सर्व सामाजिक दृष्टीने सुद्धा महत्त्वाचे आहेत. अशा प्रकारे शिष्यांना दोन दोन करून पाठवून येशू आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याला विश्वासू समुदायाची स्थापना करणे आवश्यक आहे, जे प्रेम, विश्वास, बंधुप्रेम आणि त्याग ह्याच्यावर आधारित आहे. ख्रिश्चन समुदायाचे सदस्य या नात्याने आपण एकमेकांवर प्रेम करणे आणि परस्परांची काळजी घेणे आणि गरजेच्या वेळी परस्परांना मदत करणे हे आवश्यक आहे. त्यामुळे जो कोणी अहंकारी, हेकेखोर आणि स्वार्थी असतो आणि एकांत व व्यक्तिवादी जीवन जगतो तो खरा ख्रिश्चन नाही. आणि त्याने येशूने त्यांना अशुद्ध आत्म्यांवर अधिकार दिला. येशू अशुद्ध आत्म्यामुळे प्रभावित झालेल्या लोकांमधून अशुद्ध आत्म्यांना बाहेर काढत असे. येशूने तोच अधिकार आपल्या शिष्यांनाही दिला. पूर्वी काही शिष्य होते ज्यांच्याकडे दुष्ट आत्म्यांना घालवण्याची शक्ती होती आणि आधुनिक युगातही काही धर्मगुरूंना आणि इतरांना ही शक्ती दिलेली आहे, ही जबाबदारी दिलेली आहे. जेव्हा येशूने त्यांना असा अधिकार दिला होता तेव्हा तो केवळ वाईट किंवा अशुद्ध आत्म्यांना बाहेर काढण्यापुरता मर्यादित नव्हता, तर त्याचा अर्थ असाही होता की येशू आजारी लोकांना बरे करण्याचे सामर्थ्य बाळगून आहे, त्याला ते सामर्थ्य दिलेले आहे. आणि इतकेच नव्हे तर त्यांनी येशूप्रमाणे मृतांनाही जिवंत केले होते. त्यावेळी मृत्यूतून उठवलेल्या काही लोकांची नवीन करारामध्ये उदाहरणं दिलेली आहेत. एक पेत्र ताबिथाला मेलेल्यातून उठवतो. जोप्पा शहरातील सर्वांचे ताबिथावर प्रेम होते. ती नेहमी चांगले काम करत होती, गरिबांना मदत करत होती आणि इतरांसाठी कपडे बनवत होती. एके दिवशी तबिथा आजारी पडली आणि तिचा मृत्यू झाला.
महिलांनी तिचे शरीर धुतले आणि नंतर ते वरच्या खोलीत ठेवले. त्यांनी प्रेषित पेत्राला बोलावले. तो जवळच्या लिड्डा येथे होता. खोलीतून सर्वांना बाहेर जायला सांगून पेत्राने गुडघे टेकून प्रार्थना केली. तो तिला म्हणाला, तबिथा उठ. ती उठून बसली आणि पेत्राने तिला जिवंत असे तिच्या मित्रांच्या हातामध्ये दिले. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे अनेकांनी येशूवर विश्वास ठेवला. दोन. पौलाने युटिखसला मरणातून उठवले. तो त्रावसमधील तिसरी मजली खोली होती, त्यामध्ये तो लोकांना शिकवण देत होता. तास उशीर झाला होता. अनेक तेलाच्या दिव्यांनी खोली गरम झाली होती आणि प्रेषित मात्र सतत बोलत होता. पौल बोलायचं थांबवतच नव्हता. खिडकीतून बसलेला खिडकीवर बसलेला युटिखस हा एक तरुण झोपलेला होता आणि त्याला डुलकी लागली आणि खिडकीतून खाली पडून त्याचा मृत्यू झाला. लगेच पौल बाहेर धावत सुटला आणि त्याने स्वतःला निर्जीव शरीराच्या वर झोकून दिले. लगेच युटिखस जिवंत झाला. पौल परत वरच्या मजल्यावर गेला. भाकरी मोडली आणि खाल्ली आणि लोकांनी आराम केला आणि युटिखसला जिवंत असे आपल्या घरी नेले. पेत्र आणि पौल यांनी या मेलेल्या लोकांना जिवंत केले त्याबद्दल आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही, कारण येशूने स्वतः त्याच्या शिष्यांबद्दल सांगितले होते, मी तुम्हाला खरे सांगतो, जो माझ्यावर विश्वास ठेवतो व मी जे करत आहे ते कृत्य करील आणि त्यापेक्षा मोठ्या गोष्टी सुद्धा ते करतील, कारण मी पित्याकडे जात आहे. येशूची इच्छा अशी आहे की त्याच्या शिष्यांचा पेत्र आणि पौल सारखा दृढ विश्वास असावा, जेणेकरून ते देखील येशूसाठी महान गोष्टी करू शकतील. परंतु विश्वासाबरोबरच शिष्यांनी आपला प्रभू आणि स्वामी येशूसाठी दुःख सहन करण्यास आणि मरण्यास तयार असणे आवश्यक आहे. येशूच्या हात ह्या सूचना होत्या. प्रवासासाठी काठीशिवाय काही घेऊ नका, भाकरी नको, पिशवी पुठ्ठ्यात पैसे नको, चप्पल घाला पण अतिरिक्त शर्ट नको. येशूची इच्छा होती की त्याच्या शिष्यांनी लोकांची सेवा करताना त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवावा, त्याच्यावर पूर्णपणे विसंबून राहावे, त्यांच्यावर सोपवलेले कार्य पार पाडण्यासाठी आणि आजारी लोकांना बरे करण्यासाठी.
आणि त्यांच्या शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांनी येशूवर पूर्णपणे विसंबून राहावे अशी येशूची इच्छा होती. म्हणून तो त्यांना प्रवासासाठी काठीशिवाय काही घेऊ नका, भाकरी, पिशवी, बेल्टमध्ये पैसे नको असे सांगतो आणि अतिरिक्त शर्टही नाही. येशूने त्यांना या सूचना दिल्या कारण त्याला माहीत होते की लोक त्याच्या शिष्यांच्या या गरजा पूर्ण करतील. येशूची ही पुढील सूचना, जेव्हा तुम्ही एखाद्या घरात प्रवेश कराल तेव्हा ज्या लोकांनी त्यांना त्याच्या घरात प्रवेश दिला होता त्यांच्याविषयी येशूने सांगितलं होतं, जेव्हा तुम्ही एखाद्या घरात प्रवेश कराल तेव्हा ते गाव सोडेपर्यंत तिथेच राहा. याचा एक अर्थ असा की ज्या लोकांनी येशूला त्याच्या घरात त्यांच्या घरामध्ये प्रवेश दिला होता ते येशूच्या शिष्यांची काळजी चांगली घेत होते. प्रवासासाठी फक्त काठी घेण्याची शिकवण आपल्या आधुनिक जगामध्ये आपल्या शिष्यांसाठी कसे लागू होते? सेवा कार्य करत असताना आपल्या प्रवासासाठी चांगली घरं, योग्य आणि पुरेसे जेवण आणि दुचाकी किंवा कार ही आपली जीवनशैली येशूच्या शिकवणीच्या विरोधात जात नाही का? या प्रश्नाचे उत्तर होय आहे. जर आपण येशूचे शब्द अगदी तंतोतंत आहे तसेच शब्दशः घेतले तर आपली आजची परिस्थिती, जीवनशैली येशूने त्याच्या शिष्यांना दिलेल्या सूचनांच्या विरुद्ध आहे असे आपणास वाटू शकते. परंतु आपण हे समजून घेतले पाहिजे की येशूच्या वेळी बहुतेक लोकांची जीवनशैली साधी होती. लोक गरीब होते, त्यांच्या साध्या व किमान अशा गरजा होत्या. त्यांच्या मिशनसाठी प्रवास करण्यासाठी त्यांना आवश्यक असलेले साहित्य हे मर्यादित होते. पण आज जग अधिक गुंतागुंतीचे बनलेले आहे आणि जीवन बदलले आहे. आज येशूच्या शिष्यांसाठी सेवेसाठी वाहन असणे अत्यावश्यक झालेले आहे. त्यामुळे शिष्य प्रवासाची आधुनिक साधने आणि इतर साधने त्यांच्या सेवा कार्यासाठी वापरत असतील तर त्यामध्ये गैर असे काहीच नाही. आपण येशूच्या संदेशाच्या भावनेचे अनुसरण केले पाहिजे. केवळ येशूच्या शब्दांचेच नव्हे तर जगाच्या इतिहासातील वेगवेगळ्या कालखंडात येशूच्या शिकवणीचे वेगवेगळे अर्थ प्राप्त होतात. म्हणून तो त्यांना प्रवासासाठी काठीशिवाय काही घेऊ नका, भाकरी, पिशवी, बेल्टमध्ये पैसे नको असे सांगतो आणि अतिरिक्त शर्ट पण नाही. येशूंनी त्यांना या सूचना दिला त्या त्याच्या काळातील समाज परिस्थितीच्या व आर्थिक परिस्थितीच्या मानाने योग्य होत्या. शिवाय त्याला माहीत होते की लोक त्याच्या शिष्यांच्या या गरजा पूर्ण करतील.
परंतु त्याच वेळी येशूच्या शिष्यांनी आणि येशूच्या इतर अनुयायांनी सुद्धा त्यांच्या जीवनशैलीविषयी चिंतन करायला हरकत नाही. एक, सर्वसामान्यांना परवडणारी दुचाकी किंवा कार वापरून जर ते आपले प्रेषितीय कार्य करत असतील तर काही समस्या नाही. पण लाखो रुपये खर्च करून अलिशान वाहन त्यांनी का घ्यावे मिशनच्या कार्यासाठी? हेच तत्व सुवार्तीकरणाच्या कार्यासाठी ज्या काही दुसऱ्या अनेक गोष्टींची गरज लागते त्यांच्याविषयी आपण सांगू शकतो. येशूचे शिष्य किमान पैसे खर्च करून आरामदायी जीवन जगू शकतात. मग त्यांच्यासाठी नसलेल्या पण त्यांच्या जीवनासाठी योग्य असलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्यांनी पूर्ण करायला पाहिजेत, त्या त्यांना मिळायला पाहिजेत. परंतु त्यासाठी ज्या काही गरजेच्या नाहीत अशा गोष्टींसाठी हजारो रुपये खर्च कशाला करायचे? तीन, जर त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होत असतील तर त्यांनी त्यांच्या जीवनात असामान्य गोष्टींची अपेक्षा का व कशासाठी करायला हवी? येशूने त्यांना सांगितलं, जेव्हा तुम्ही एखाद्या घरात प्रवेश कराल तेव्हा ते गाव सोडून जाईपर्यंत तेथेच राहा. आणि जर कोणतेही ठिकाण किंवा कुटुंब किंवा व्यक्ती तुमचे स्वागत करणार नाही किंवा तुमचे ऐकणार नाही तर ते सोडा. त्यांच्या विरुद्ध साक्ष म्हणून तुमच्या पायाची धूळ झटकून टाका. शिष्यांनी हे लक्षात घेतले पाहिजे की सुवार्तेचा प्रचार करत असताना सर्व ठिकाणी आणि सर्वांतर्फे त्यांचे स्वागत केले जाणार नाही. सर्व लोक त्यांना स्वीकारणार नाहीत. त्यांना नकार आणि छळाचा सामना करावा लागेल. जर त्यांच्यावर अशी परिस्थिती आली तर येशूने त्यांना एक उपाय दिलेला आहे, सोपा उपाय. जिथे जिथे त्यांचे स्वागत केले जाते, जिथे जिथे त्यांचे ऐकले जाते, तिथे शिष्यांना काही काळ थांबून परमेश्वराच्या राज्याचा प्रचार करण्यास येशूने सांगितले आहे. आणि जर कुठे त्यांचे स्वागत होत नसेल आणि त्यांची शिकवण नाकारली गेली असेल तर त्यांनी ते ठिकाण आणि ते लोक सोडून इतर ठिकाणी जाऊन तेथील लोकांना उपदेश करायला हवा. आधुनिक जगातील लोकांकडे पाहण्याच्या दृष्टिकोनातून आपण लोकांना येशूचा संदेश पटवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, परंतु आपण त्यांना हा संदेश स्वीकारण्यास भाग पाडू शकत नाही किंवा आपण ज्या संदेशाचा उपदेश करत आहोत तो स्वीकारण्यासाठी त्यांच्यावर बळजबरी करू शकत नाही किंवा त्यांना त्रास देऊ शकत नाही. त्यांना आपले कार्य किंवा प्रचार करणे आवश्यक आहे आणि लोकांना जे करायचे आहे ते त्यांना निवडून आपण निवडायला आपण संधी दिली पाहिजे.
बळाचा वापर करण्याऐवजी आणि त्यांना चिडवण्याऐवजी आपण त्यांना निर्णय घेण्यास आणि परमेश्वराची प्रार्थना करण्यासाठी मोकळं सोडले पाहिजे. ह्याचा अर्थ असा की आपल्याला ज्या वेगवेगळ्या गोष्टी करायच्या आहेत त्यामध्ये योग्य काय आहे आणि अयोग्य काय आहे त्याच्याविषयी आपण विचार केला पाहिजे आणि परमेश्वराची प्रार्थना करून त्या प्रकारे निर्णय घ्यायला पाहिजे आणि लोकांनाही अशा प्रकारे प्रार्थना करून निर्णय घेण्यासाठी आपण मुभा दिली पाहिजे. आपण लोकांना परमेश्वराच्या राज्याबद्दलचा संदेश स्वीकारण्यास प्रेरित करावे असे येशूला वाटते. त्यामुळे येशू लोकांच्या व्यवस्थाना व्यवस्थापनाबद्दल आणि लोकांशी असलेल्या आपल्या नातेसंबंधाबद्दल एक मौल्यवान धडा देतो की काही गोष्टींबद्दल आपल्याला किती खात्री वाटत असली किंवा ती गोष्ट आपल्यासाठी किती प्रिय असली तरी आपण इतरांना आपले अनुकरण करण्यासाठी भाग पाडू नये. आपण तसे कधीच करू नये, नाहीतर त्या व्यक्ती आपल्यापासून दूर जातात. त्यांनी बाहेर जाऊन उपदेश केला की लोकांनी पश्चाताप करावा. त्यांनी पुष्कळ भूते काढली आणि अनेक आजारी लोकांना तेल लावून त्यांना बरे केले. म्हणून शेवटी आपल्याला असेही सांगण्यात आलेले आहे की येशूच्या शिष्यांनी येशूने त्यांना जे काही करण्यास सांगितले आहे ते केले पाहिजे आणि त्यांनी ते केले. म्हणजे त्यांनी पश्चातापाचा प्रचार केला, त्यांनी अनेक लोकांची भूते काढली आणि अनेक आजारी लोकांना तेलाने अभिषेक केला आणि मग त्यांना बरे केले. आपण येशूच्या शिष्यांनी त्याच्या शिष्याकडून हे शिकले पाहिजे. याप्रमाणे त्यांनी येशूने त्यांच्यावर सोपवलेले कार्य पूर्ण निष्ठेने पार पाडले, त्याचप्रमाणे आपणही आपल्या कामात प्रामाणिक असणं आवश्यक आहे आणि येशूने आपल्याला जे काही करण्यासाठी बोलावलेलं आहे ते आपण विश्वासूपणे आणि परिश्रमपूर्वक केले पाहिजे. म्हणजे आपण देवाची आज्ञा पाळत आहोत, त्याच्या इच्छेप्रमाणे जीवन जगत आहोत हे नक्की होईल. मित्रांनो, माझ्या या चिंतनाबद्दल तुम्हाला काही टिप्पण्या करायच्या असतील, मला काही सांगायचं असेल तर कृपया माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर माझ्याशी फोन करून मोकळेपणाने बोला. माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे seven zero three zero four four seven nine three four. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमचे इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि आचरणात आणून खूप प्रार्थना असा आशीर्वाद परमेश्वराकडून त्यांना मिळेल आणि त्यांचं जीवन संपन्न होईल. यूट्यूबवर माझं चॅनल आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. ह्यावर तुम्ही माझे अनेक सायको स्पिरिच्युअल म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकतात.
जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि कुटुंब म्हणून खूप आनंद देतील. माझ्या चॅनलला पुरस्कृत करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, पुरस्कृत करायला विनंती करा. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे लोक हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना तू आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व दुष् त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन.